प्रेमनिधी संत गणोरे बाबा यांच्या समाधीस्थळी आपण आलो आहे आणि विठ्ठल रखुमाईचं पुन्हा तुम्हाला याच व्हिडिओचा दुसरा भाग याच्यामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला दर्शन देतोय. आपण आत्ताच ऐकलं की संत गणोरे बाबा यांनी आपल्या पूजनीय सीतामाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. तथापि हा आध्यात्मिक माणूस, त्यामुळं मायलेकर आणि भाऊ बहीण अशा पद्धतीनेच त्यांचं या पत्नीशी पण नातं होतं. या समाधीस्थळाचं विशेष म्हणजे इथून नंतर मी तुम्हाला ती सफर घडवणार आहे. बाहेर बारा मंदिर आहेत, प्रत्येक राशीच्या बाबतीतली ही मंदिरं स्थापित केली आहेत. आता आपण इथं काय उत्सव आहे आणि अजून काही आपल्याला माहिती आपल्या या पूजनीय बाबांकडनं मिळते का म्हणून हा दुसरा व्हिडिओ. बाबा नमस्कार, पुन्हा आपण दुसऱ्या भागात भेटतोय.
नमस्कार. हो
हां, आपण आत्ता सीतामाईबद्दल सांगत होता, तिथून परत पुढची माहिती.
रामकृष्ण हरी. सीतामाईंनी नंतर पंचवीस वर्ष, बाबांच्या नंतर पंचवीस वर्ष सीतामाई देहरूपाने राहिल्या आणि त्यांनी ह्या आश्रमामध्ये साधना, नामस्मरण याची खूप वाढ केली. आईसुद्धा बाबांनी इतक्या साधनेने श्रेष्ठ होत्या, त्याही संतपदाला पोचलेल्या होत्या. मग त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की बाबांचं जरा आपल्या मुख्य स्थान बाबाच आहेत आपलं, किंवा आपलं आराध्य बाबा आहेत, तर त्यांचा अनुग्रह दिन हा आपण सात दिवसाचा असा साजरा करावा अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि त्यावेळेपासून आपण हा उत्सव एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून सात दिवसाचा सुरू केला.
अव्याहत सुरू आहे.
अव्याहत आजपर्यंत गेली चाळीस वर्ष हा हा आत्तापर्यंत हा अव्याहतपणे चालू आहे.
वा, आत्ता जो एकवीस तारखेला आहे.
याच्यामध्ये रोज पहाटे काकड आरती होते.
हां
काकड आरती झाल्यानंतर बाबा काकड आरतीमध्येच बाबांच्या समाधीची पूजा होते, आईच्या समाधीची पूजा होते, विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा होते. आणि ती महापूजा झाल्यानंतर आठ ते नऊ वाजेपर्यंत बाबांच्या ओम हा गुरु ग्रंथाचं वाचन होतं.
हां
ते झाल्यानंतर अल्पोपहारासाठी सर्वांना जातो आम्ही सगळे.
हां
आणि अल्पोपहार झाला की दहा ते बारा वाजेपर्यंत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या गाथेवरचं भजन हे दहा ते बारा ह्या वेळेमध्ये होतं.
हां
बाराच्या नंतर बाराला परत सगळे भोजनासाठी जातात, प्रसाद घेतात.
हो.
तीन वाजेपर्यंत विश्रांती घेतात सगळे. चारला परत हरिपाठ सुरू होतो.
हां.
हरिपाठ आपल्या गावातील महिला मंडळ जे आहे, हां, विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ महिला, त्या इथे हरिपाठ करतात चार ते पाच या वेळेमध्ये.
भजनी मंडळ येतं. हां हां ओके.
पाच ते सहा या वेळेमध्ये प्रवचन होतं बाबांच्या जीवनावर, संतांच्या जीवनावर. बाबांचे जे काही अनुग्रहित भक्त आहेत त्यांची प्रवचनं होतात पाच ते सहा, सहा ते सात वाजे, साडे पाच ते सहापर्यंत.
हां ओके. हां.
सहा ते साडेसहापर्यंत नित्याची रोजची प्रार्थना आणि आरती होते.
अच्छा.
बाबांची, पांडुरंगाची, आईची आरती होते.
हां.
आणि ती आरती झाल्यानंतर सात ते नऊ या वेळामध्ये अनेक महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं होतात.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर नऊच्या नंतर सगळ्या आलेल्या लोकांना परत महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
हां.
आणि असा एक दिवस एक दिवसाचा तो कार्यक्रम संपतो. दुसऱ्या दिवशी पहाटे परत तोच चालू होतो.
अच्छा.
असं सात दिवस चालतं.
हां.
आणि आठव्या दिवशी जो बाबांचा अनुग्रह दिन आहे, माघ शुद्ध दशमी, त्या दिवशी सकाळी पहाटे परमपूज्य गणोरे बाबांच्या पूज समाधीची पूजा महापूजा होते, विठ्ठल रुक्मिणीची महापूजा होते, आईंच्या समाधीची महापूजा होते.
हां. हां. हां.
आणि तदनंतर आठ वाजता सगळे झाल्यानंतर आठ ते नऊ ह्या वेळामध्ये सगळे अल्पोपहार किंवा प्रसाद घेतात.
हं.
आणि नऊ ते दहा वेळा ह्या वेळामध्ये संपूर्ण मठातून परमपूज्य गणोरे बाबांच्या पादुकांची पालखीतून मिरवणूक काढली जाते. आणि ती पालखीची मिरवणूक इथं मंदिरात येऊन थांबते बाबांच्या समोर त्यांच्या पादुका घेऊन. आणि ते झाल्यानंतर दहा ते अकरा या वेळेमध्ये परत बाबांच्या भक्तांचं प्रवचन होतं.
हां.
आणि अकरा ते एक या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होतं.
हां.
आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर दिवसभर जोपर्यंत लोक येतात, भक्त येतात, तोपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
हां. अच्छा.
आणि अशा प्रकारे ह्या उत्सवाची सांगता होते.
सांगता होते.
आणि बाबांचं एक वाक्य होतं त्यावेळेला की माझा येणारा भक्त माझा प्रसाद माघ शुद्ध दशमीचा घेतो, ही ऊर्जा त्याला वर्षभर माझ्याकडून पुरवली जाते, हाच तो प्रसाद असतो.
वा.
आणि त्यामुळं सगळे भक्तजन प्रसाद घेतात आणि संध्याकाळी दहा साडेदहा अकरा वाजेपर्यंत लोक येतात, प्रसाद घेतात आणि आनंदाने सगळे जातात.
हां.
हे बाबांचं जीवन आणि हे मठाचं कार्य. आपण मठामध्ये फक्त परमार्थ हीच गोष्ट ठेवलेली आहे. कुणी साधनेवर भर आहे, नामस्मरणावर भर आहे, जप करण्यावर भर आहे.
साधनेवर भर जास्त. हं. हो.
साधकाला साधना करायची असेल तर चोवीस तास आपल्या मठाचा दरवाजा त्याच्यासाठी उघडा असतो.
वा, खूप छान, खूप छान.
काय आणि आपण एक परमार्थ म्हणजे परमार्थच. आणि ह्या भूमीची ताकद किंवा हिची ऊर्जा कमी होणार नाही असं कुठलंही कार्य आपण ह्या मठामध्ये करत नाही, ह्या आश्रमामध्ये करत नाही. ही बाबांची, ही आमच्या परमपूज्य आईंची आम्हाला शिकवण आहे आणि त्याच मार्गावर आम्ही चालत राहतो.
येस.
आणि अशा प्रकारे ह्या मठाचं कार्य चालतं. उत्सवामध्ये जे सात दिवस अन्नदान होतं, रोज संध्याकाळी दुपारी अनेक भक्त स्वतःहून स्वयंस्फूर्तीने अन्नदान करतात.
करतात.
शेवटच्या दिवशी काल्याचा प्रसाद सगळे घेतात आणि अशा प्रकारे ह्या कार्यक्रमाची सांगता होते.
खूप छान.
आणि सगळे आपल्या मार्गाने जातात. आणि वर्षातून आपल्या इथं माघशुद्ध दशमीचा हा मोठा कार्यक्रम बाबांच्या अनुग्रह दिनाचा, गुढीपाडव्याच्या दिवशी नवग्रह होम असतो.
अच्छा.
त्या दिवशी सगळे भक्त आपापल्या राशीप्रमाणे आपापल्या ग्रहांना आहुती दिली जाते.
हां.
ती आहुती प्रत्येकाने आपापल्या हाताने होमामध्ये आपण त्यांना करायला लावतो.
ओके.
ते झाल्यानंतर गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आपल्या इथं होतो.
हां.
गुरुपौर्णिमेचा झाल्यानंतर दिवाळीमध्ये माघ कार्तिक शुद्ध सप्तमी या दिवशी बाबांची पुण्यतिथी असते, वैकुंठगमनाचा त्यांचा दिवस आहे, तो दिवस आपण मोठा साजरा करतो.
हां. हां हां.
त्याच्यानंतर माघशुद्ध दशमीनंतर माघ वद्य सप्तमीला आईंच्या समाधी दिन आहे, तो आपण साजरा करतो.
हां. अच्छा.
असे कृष्ण जन्म, राम जन्म, तुकाराम बीज, ज्ञानेश्वरांचे पुण्यतिथी, एकनाथ महाराजांची पुण्यतिथी, दत्त जन्म, हनुमान जयंती, महाशिवरात्री, गणेश जन्म, हे सगळे कार्यक्रम आपण वर्षभर या मठामध्ये राबवत असतो.
हां. खूप छान, खूप छान,
आणि अशी आपल्या मठाची सगळी ही एकंदरीत माहिती आहे.
खूप छान. बाबा पांडुरंग आणि रुक्मिणी यांचे आशीर्वाद तुम्हाला असेच लाभू द्यात.
तर
या पवित्र ठिकाणी तुम्हाला सेवा करण्याचा हा जो काही मौका मिळाला, ही जी काही संधी मिळाली, ही केवळ त्या बाबांचीच कृपा आहे. ही काही इतकं सोपं नाही आहे. एक मोठं कार्य तुमच्या हातूनसुद्धा घडतं आहे, त्याच्यामुळंच मला इथं येऊन खूप आनंद वाटला. तुम्ही मला वेळ दिलात. तुम्ही या आपल्या पवित्र स्थळाची माहिती लोकांसाठी खूप छानपणे सांगितलीत आणि हा उत्सव एकवीस तारखेपासूनचा हा तुमचा यशस्वी व्हावा. बाबांचे आशीर्वाद तर आहेतच. असं म्हटलं जातं की चांगल्या कार्याला नेहमीच तो विधाता सोबत असतो, पाठीशी असतो. त्यामुळं हा उत्सव तुमचा नक्कीच यशस्वी होणार आणि असेच सगळं वर्षभर तुमचे कार्यक्रम यशस्वीरित्या चालू राहू द्यात. आणि आजपासून आज जे माझं इथं येणं झालं आहे, तर मी शब्द देतो या पांडुरंगाच्या समोर की या आपल्या पवित्र स्थळी मी पण जोडून राहायच्या प्रयत्नात नक्कीच राहीन. आशीर्वाद घेण्यासाठी मला जेव्हा इकडे पाय वळतील, जेव्हा जेव्हा मला इकडे यावंसं वाटेल तेव्हा तेव्हा मी नक्कीच आपल्या दर्शनास येईन. समाधीस्थळापुढं मी नतमस्तक होईन, या पांडुरंग रुक्मिणीसमोर नतमस्तक होईन. त्यासाठी या आश्रमात माझं नक्की येणं होईल. खूप सुंदर असं हे पवित्र असं हे एक समाधीस्थळ, देवस्थान. संत गणोरे बाबा यांच्याविषयी आपण आत्ताच माहिती ऐकलीत. ही माहिती या देवस्थानबद्दल तुमच्या मनामध्ये थोडीशी माहिती तुम्हाला कळावी, जागरूकता निर्माण व्हावी. या भुकुमच्या परिसरात असंही एक देवस्थान आहे जे अतिशय चांगल्या रीतीने खूप स्वच्छ पावित्र्य राखत इथे मेंटेन केलं आहे. आत्ता ज्यांची आपण मुलाखत घेतली तेच बाबा इथले व्यवस्थापक आहेत. मी तुम्हाला हा हॉल मुद्दाम दाखवतो आहे कॅमेऱ्यात की या हॉलमध्ये असे सगळे उत्सव होतात. आपल्याला बाहेर थोडासा खिडकीतनं जो काही मांडव टाकण्याचं काम सुरू आहे तेही दिसत असेल. ते आता एकवीस तारखेला जो उत्सव आहे त्याची ही तयारी सुरू आहे.
भुकुम या गावात भुकुमपासून पिरंगुटकडे जाताना उजव्या हाताला टेकडीवरती हे छोटंसं पण अतिशय सुंदर असं पवित्र असं एक देवस्थान. नक्कीच पुण्याच्या आसपासच्या आध्यात्मिक लोकांनी, जी लोकं साधनेत रमतात त्या लोकांसाठी साधना करण्यासाठी एक अतिशय उत्तम असं ठिकाण, त्यामुळं नक्की भेट द्या. आत्ता एकवीस तारखेपासून जवळपास अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत जो काही उत्सव इथं होणार आहे त्या उत्सवासाठी सुद्धा हजेरी लावा आणि अर्थातच पांडुरंग चरणी आपली भक्ती अर्पण करा. थोडासा या सप्ताहाचा तुम्हाला अंदाज यावा म्हणून मी या सप्ताहाच्या कार्यक्रम पत्रिकेवर सुद्धा मुद्दाम फोकस करतोय. हा उत्सव सुरू होतोय एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी आणि मित्रांनो सलग तुम्हाला सात दिवस इथे कार्यक्रम मिळतील सगळे. एक आध्यात्मिक वातावरण इथं नक्की असणार आहे, त्याचीच ही सगळी मंडप वगैरे ही तयारी. प्रेमनिधी संत गणोरे बाबा यांचे काही आचार विचार याचा हा बोर्ड आहे. अतिशय सुंदर असे त्यांचे एकच संदेश, विसरायला शिका. तुम्ही आम्ही सामान्य माणसं फक्त काही गोष्टी आपण मनात ठेवत ठेवत उगाचच्या उगाच लोकांच्या विषयी मनामध्ये कटुता राखत कसा आयुष्य खरडत खरडत जगत असतो, त्यांच्यासाठी हा संदेश खूप महत्त्वाचा वाटतो मला. विसरायला शिका. चला विसरायला शिकूयात, परंतु या पवित्र स्थळाविषयी जी मी माहिती दिली आहे ती तुम्ही कधीही विसरू शकणार नाही याचीसुद्धा मला शाश्वती आहे. पुन्हा एकदा आपण संत गणोरे बाबा यांच्या समाधीवरती फोकस करूयात. संत सीतामाई यांनासुद्धा प्रवीचा मनपूर्वक नमन. सीतामाईंचं पण दर्शन तुम्हाला मी घडवतोय. यानंतर आपण बाहेरच्या काही मंदिरांची माहिती घेऊयात. संत गणोरे बाबांच्या मातोश्री म्हणजे ज्या मातेनी अशा सत्पुरुषाला जन्म दिला त्या मातेच्या समाधीला पण आपल्याला जायला आवडेल ना नक्की. मला तर नक्कीच त्या समाधीची पण माहिती घ्यायला आवडेल. फक्त बाबांना वेळ आहे का आपण विचारून पुढचा व्हिडिओ त्या समाधीजवळ बनवूयात. बाहेरची बारा मंदिरं पण मी तुम्हाला एका झलकमध्ये दाखवेन. तोपर्यंत मस्त राहा. आध्यात्मिक टच आयुष्याला जेव्हा मिळतो तेव्हाच खरा जीवनाला अर्थ प्राप्त होतो असं जे म्हटलं जातं ते उगीच म्हटलं जात नाही. सामाजिक विवंचना, प्रापंचिक विवंचना ह्या सगळ्यांना असतात, यातून माणूस कोणताही चुकलेला नाही. संत गणोरे बाबांनी सुद्धा खूप काही भोगलं आहे आणि नंतर मग त्यांना संत तुकाराम महाराजांतर्फे स्वप्नामध्ये अनुग्रह मिळाल्यानंतर आपण जे म्हणतो की there should be some turning point to your life, कुठेतरी एक तुम्हाला टर्निंग पॉईंट मिळतो, फक्त ते संकेत तुम्हाला जाणता आले पाहिजेत. तो संकेत त्यांनी जाणला आणि मग आध्यात्मिक वाटचाल सुरू झाली आणि ती इथपर्यंत. संजीवन समाधी घेण्याचा त्यांचा विचार होता, तथापि सरकारची परवानगी लागायची, ती मिळाली नाही. असे अनेक संत महात्म्यांची माझ्याकडे माहिती आहे की ज्यांना संजीवन समाधी घ्यायची होती पण ते घेऊ शकले नाहीत. परंतु त्यांच्या शिष्यगणांनी, त्यांच्या कुटुंबियांनी, त्यांच्यावर अथक प्रेम करणाऱ्या लोकांनी त्यांची ती आंतरिक इच्छा अशा समाधीस्थळाद्वारे पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, हा एक आध्यात्मिक व्हिडिओ, आपल्या बाबांनी दिलेली ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. तुमची वाट पाहतोय. पुन्हा भेटूयात तिसऱ्या व्हिडिओमध्ये याच आपल्या संत गणोरे बाबा यांच्या मातोश्रींच्या समाधीजवळ.
बा बाबांची पत्नी माता.
धन्यवाद. पत्नी, बाबांच्या पत्नीची ती समाधी आहे. त्या समाधीजवळ आपण आता नंतर भेटूयात तिसऱ्या व्हिडिओमध्ये. पांडुरंग हरी वासुदेव हरी, पंढरीचा पांडुरंग. आषाढी कार्तिकीला वारकरी सगळे आपोआप तिकडे खेचले जातात आणि वर्षानुवर्ष ही चाललेली यात्रा, कार्तिकी यात्रा असो किंवा आषाढी यात्रा असो, तिथं जमा होणाऱ्या वारकऱ्यांची आणि इतर भक्तगणांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तशीच समाजामध्ये देवभक्ती ही पण वाढीस लागो याच सदिच्छा आणि शुभेच्छा.